याच देही घडे देवाचे भजन,
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन.
हो याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन,
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन.
आणि काहे ज्ञान नाही कोठे, आणि काहे ज्ञान नाही कोठे, याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन.
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे,
याच देही घडे
देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन.
अप्रतिम, अत्यंत महत्वाचं प्रमाण महाराष्ट्रीने दिलं. याच देही घडे इतरत्र पाहायला भेटणार नाही. म्हणून माणसाने देव जाणून घेतला पाहिजे. देव कसा आहे महाराज, आम्हाला देवाबद्दल आवड आहे, आम्ही भक्ती क्षेत्रात आहोत, आम्ही भक्ती करतो, पण अनेक वर्षापासून सायास करून, प्रयास करून, कायास करून सुद्धा आम्ही देवापर्यंत का पोहोचत नाही? त्याचं कारण मी आपल्या समोर मांडतो आणि अभंगात प्रवेश करतो. ऐका, आपल्या सर्वांचे प्रयत्न आहेत की आपल्याला देव कळावा, देव मिळावा, देव भेटावा, पण प्रयत्न करूनही आपण देवापर्यंत का पोहोचत नाही त्याच्यासाठी दृष्टांत आहे. मी एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आणि मला स्वाभिमान मी शेतकरी असं का, त्याचं कारण सांगतो. या जगातले जर खरंच सर्वात मोठे हिरो असतील, सर्वात मोठे स्टार जर भारत देशात कुठले असतील तर माझ्या दृष्टीने दोन आहेत. एक स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन या देशाचं रक्षण करतो तो सीमेवरचा जवान, हा देशातला खरा हिरो आहे. आणि दुसरा हिरो जर कोणी असेल, रात्रंदिवस कष्ट करून तुमच्या आणि माझ्या दोन वेळची अन्नाची व्यवस्था करतो तो शेतकरी. या जगाच्या पाठीवर सर्वात मोठे स्टार आहेत, सर्वात मोठे हिरो आहेत आणि आपल्याला त्या गोष्टीचा स्वाभिमान असला पाहिजे. आपण शेतकरी आहोत सर्व. माझं प्रामाणिक मत आहे, कोरोना काळात लक्षावधीचं उत्पन्न काढणारी कंपनी बंद होती, सर्वांनी अनुभवलं असेल. कोरोना काळात एका दिवसाला लाख रुपयाचं उत्पन्न काढणारी कंपनी बंद होती, पण माझ्या देशातला एकही नागरिक उपवाशी झोपू नये याच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करणारा फक्त शेतकरी होता महाराज. बरोबर आहे की नाही? म्हणून सर्वांना आनंद वाटला पाहिजे, स्वाभिमान वाटलाच पाहिजे. पण शेतकऱ्याची मोठी समस्या सांगतो मी तुम्हाला. एक, आतोनात प्रयत्न करून कष्ट करून सुद्धा त्याला निसर्ग राजा साथ देत नाही आणि जेवढं उत्पन्न त्याने आज पिकवलेलं आहे त्याला योग्य भाव मिळत नाही, म्हणून शेतकऱ्याची परिस्थिती नाजूक आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट ती आता आहे, शेतकरी पोरसले कोणी पोरं देवाला तयार नाही हो, कोणी विचार करत नाही. लग्न करायचं सांगितलं आमले सरकारी नोकरीवाला पाहिजे. सरकारी नोकरी म्हणजे काय, झाड एका हलवताच पाला पडतील बखाली, एवढी कमाल आहे. सर्व नोकरी शोधतात महाराज. प्रत्येकाने नोकरी करावी, भगवंताने ज्याचं त्याचं काम त्याला नेमून दिलेलं आहे. प्रत्येकाने नोकरी करावी, व्यवसाय करावा, पण शेती जरी कोणीतरी केली पाहिजे ना. मला प्रामाणिक सांगा, कोरोना काळात जर शेतकऱ्यांनी अन्नधान्य पिकवलं नसतं तर काय वीट आणि सिमेंट खाल्लं असतं का आपण? आता बटा हा म्हणतस आणि पोर देवान टाईम तर नोकरीवाला पाहिजे. केवढी समस्या आहे त्या शेतकऱ्यांनी, काय करू बरं बटा टेन्शन नाही लागणार त्या सुकाय चालणार शेतकरी बागी बागी विचार करी करी <laughs> मोठी समस्या आहे. आणि शेतकरी कमी नाही, मी प्रामाणिक सांगतो. माझे मित्र, माझं एज्युकेशन झालं, ग्रॅज्युएशन करून मी घरी राहिलो. बरोबरीचे मित्र कोणी पुण्याला कोणी मुंबईला नोकरीला गेले. मला भेटायला आले की मी शेतात काम करायला. महाराज काय करतात? म्हटलं शेती. मला आवड त्या गोष्टींची, मला स्वाभिमान आहे. हा, आपला जन्म ज्या मातीत झाला एक दिवस त्या मातीत आपल्याला जायचंय. आणि शेती ही आपली आई आहे, शेतीची सेवा करायला कसली लाज, बरोबर आहे की नाही? स्वाभिमानाने सांगतो. महाराज काय तुम्ही एज्युकेटेड माणसं असून घरी शेती करतात, उत्तम नोकरी करू शकतात तुम्ही. म्हटलं मला याच्यात आनंद आहे, मला समाधान आहे. आणि नंतर कालांतराने लग्न झालं व्यवस्थित, त्यांची मिसेस त्यांच्या बरोबर ट्रॅव्हल्सने 1500 रुपयाचं तिकीट करून पुण्याला मुंबईला गेली. कोरोना आला, जी बहीण आता 1500 रुपयाने तिकीट काढीसन ट्रॅव्हल्स मा जायला होती तर तैन दूध ना टँकरले हात दिसन घरवणी. ये माय तू ट्रॅव्हल्स मा जावाने आवस होती, काय हरकत नाही, जा ना, उत्तम, मला आनंद आहे. मग त्या घर उन्हात घरी सण रोज मला भेटायला येत, महिना दोन महिना वयनात मग ATM मधला बटा बॅलन्स संपी गे. मग त्या 35,000 रुपया पगार कमावणारा माणसं माले म्हणेल, महाराज कटी वखाव इथं देखाव. म्हणतो बो माटीले माटीसारखं वण पडस, कसाले शेण हात भरतस रे तुम्ही, डोळ्याले ग्वागल शर्टिंग करेल तुम्ही, वडावणीत आहोत ना मागे. नाही महाराज परीक्षा घेऊ नका. आते आहे का 35,000 रुपये पगार कमावण्याला माणसाला या पट्ट्याने शेतात बाजरी कापायला लावली होती दादा.
वा वा.
हा, म्हणून सांगतो शेतकऱ्याचा कोणी हात धरू नये, शेतकऱ्याचा पायच धरावे महाराज, बरोबर आहे की नाही? फक्त काही गोष्टींनी साथ दिली तर आज पण ब्रँड येते उद्या. शेतकरी सारखा सुखी जीवन नाही. दिवसभर पती पत्नीने शेजारी काम करायचं, तथाना चाचवर बाई आताना चाचवर माणूस निंदू बी. माझा विषय होता दोघी शेतकरी एकमेकाच्या चाचाला चाचलो, एसटी कधी बी जाऊ द्या बरोबर आपल्या स्टँडवर लगेच, तुम्ही टेन्शन नका घ्या. दोन्ही जण दिवसभर काम करा ना, दोन जण संध्याकाळी घर जावा ना, ताई स्वयंपाक करा, अहो काड्या लावू लागस. मित्र होता कीर्तन येणार आहे म्हटलं, म्हणे येतो, उशीर करून दिला त्याने. आज जसं उशीर होऊन गेला तसा उशीर करून दिला, कारण का येत नव्हता. त्याने मला उत्तर दिलं, मज भार्याच्या पाक निष्पत्ती कार्यामध्ये मी तिला इंधन पुरवण्याचे काम करत होतो. म्हणतो असं म्हणजे ते रांदी रांदी मी काड्याला रांधू म्हणतो. म्हणतो वा चांगलं आहे, लावला गाणं. ताईचा स्वयंपाक झाला. स्वयंपाक झाल्यानंतर पूर्वी ना एक लाकडी वस्तू असायची आणि त्याच्यावरती भाकर करायची. काय म्हणतात त्याला? हा काठो. बरोबर उत्तर दिलं तुम्ही. अशी रुचकर भाकर लागायची, स्वादिष्ट लागायची. आता आहे का ते? आता काय आहे? परात आहे, परात. आता आमनी माय काय करत, पायना दोन्ही बोटस मा परात दाबस, मग त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भाकर आपण खातो. मला म्हणून अवघड आहे. स्वयंपाक केला, भाऊ जेवायला बसतो. जेवायला बसला, चतकुरभर भाकर ताटात शिल्लक होऊन जाते, तोपर्यंत याचं चालून जातं. देवपूर धुळे, देवपूर धुळे. तिथे समजीच अशी घेरी बा ते काय झोप झोप बरोबर. ती काय करते बिचारी, त्याच्या तो ताट बाजूला सारते, वरून पाणी टाकते आणि त्याला तिथंच लोटून देते. शेतकरी माणूस अगोदर झोपतो, मग अंथरुणावर पडतो. दादा हे शेतकऱ्याचं विशेष आहे बरं. इतर लोक अगोदर अंथरुणावर पडतात, मग कधीतरी तेव्हा यांना झोप येते. आता ऐका, धन दौलत अमीरी ऐसा रोग है जो रात भर सोने नहीं देती. धन दौलत अमीरी ऐसा रोग है जो रात भर सोने नहीं देती, और गरीबी में ऐसी दवा है सुबह हो जाती है लेकिन नींद खुलने नहीं देती. सकाळून जाते महाराज पण जाग येत नाही. एकदम शेतकऱ्याचं ब्रँडेड जीवन. पाणी भरायला गेलो, पाणी भरायला शेतात गेलो, त्याला आपल्याकडे भरणा म्हणतात, तुमच्याकडे भरणाच म्हणतात. शेजारचा शेतकरी त्याच्या बांधावर बसलेला होता. त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं तो मला नाराज दिसला. म्हटलं का रे, का नाराज आहे? म्हणे महाराज प्रश्न आहे, विचारू का तुम्हाला? म्हणतात देख भाऊ चांगला होईत विचार, काही बी विचार नको. लोक काय विचारतील याचा भरोसाच नाही दादा डायरेक्ट. आता एका गावात रामायण चालू होतं. आता ज्यांचं रामायण त्यांना प्रश्न विचारावं की नाही, तो मन तब्येत दे की मनावर इम्प्रेशन टाकायला घ्या. महाराज तुम्हाला प्रश्न विचारायचा. म्हटलं कशातला? म्हणा रामायणातला. म्हटलं विचार, उत्तर येईल का? म्हटलं प्रयत्न करतो, आला तर ठीक, नाही इलाज को क्या इलाज. रावणाला खरंच 10 तोंड होती का? म्हणतो मी पण ऐकलेलं आहे रावणाला 10 तोंड होती. मग दुसरा प्रश्न, रावण रात्री झोपत कसा असेल? म्हणतो मना काही योग नेऊ ना बोलते पण झोपा ना अजून. अरे उत्तर तर असेल, म्हटलं उत्तर देतो. ज्याची सोन्याची लंका आहे त्याने झोपण्यासाठी मोठा चंदनाचा कॉट केला असेल आणि 10 तोंड मावतील बसतील असा कॉट असेल, ठीक. रावणाला जर उजव्या कुशीवर झोपायचं असेल मग काय पर्याय? रावणाला डाव्या कुशीवर झोपायचं असेल मग काय पर्याय? म्हटलं एवढा मोठा श्रीमंत रावण, चंदनाचा ज्याचा कॉट आहे, इकडच्या बाजूला 5 तोंड मावतील असा खड्डा केला असेल आणि या बाजूला झोपताना 5 तोंड मावतील असा खड्डा केला असेल, मला तेही ठीक आहे. पण आता तो रावण मेला, मग त्या खड्ड्याचं काय करायचं? म्हणतं काहीच करा नाही, तू सारखा लिहावा ना त्यांना बुजी द्यावा.
हात नेन पायलीन लेणं नीन देणं नीन, नुसता वाराला लाता माराना. नाही महाराज आम्हाला उत्तर पाहिजे. म्हटलं ठीक, तुझा प्रश्न सांग. म्हणे महाराज रोज मी माझ्या मोटरचं बटन ऑन केलं की मोजून 5 मिनिटामध्ये वाफ्यापर्यंत नाक्यापर्यंत पाणी यायचं. आज 10 मिनिटं झाले का पाणी पोचत नाही? म्हटलं तू मोटरचं बटन जेव्हा ऑन केलं होतं तेव्हा मोटरने पाणी घेतलं होतं का? कारण की सर बऱ्याच मोटरी लवकर पाणी घेत नाही. पुरं कीर्तनावर जास्त तरी बी मोटरी पाणी लेतच नाही. बऱ्याच मोटरी लवकर पाणी घेत या तरी बऱ्याच काही काही मोटरीच मात्र शेण पाणी टाकणं पडा. पाणी घेतलं होतं का? म्हणे घेतलं होतं. मग इथपर्यंत का पोच नाही? म्हटलं उत्तर देतो ऐक. ज्या दिशेने तू तुझी पाईपलाईन करून आणलेली आहे एकदा फक्त त्या दिशेने जा, तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. मला खरंच उत्तर मिळेल का? म्हटलं सोनू तुला मायावर भरोसा नाही का? आणि हाय महाराज, पाईपलाईनच्या दिशेने जा. तो त्याच्या पाईपलाईनच्या दिशेने गेला. पाईपलाईन मध्ये त्याला एक लिकेज भेटला. लिकेज करतो का सर्वांना? करतो. त्याने तो लिकेज जॉईन केला आणि त्याचं पाणी शेतापर्यंत पोहोचलं. दृष्टांत संपला. आता सिद्धांत लक्षपूर्वक ऐका. एवढा जरी सिद्धांत तुमच्यापर्यंत मला पोहोचवता आला तरी कीर्तनाची सार्थकता होईल. ऐका, देहरूपी विहिरीतून भक्तिरूपी पाणी आपल्याला भगवंतरूपी शेतापर्यंत पोहोचवायचंय. पुन्हा बोलतो, देहरूपी विहिरीतून भक्तिरूपी पाणी आपल्याला भगवंतरूपी शेतापर्यंत पोहोचवायचंय. आणि ते पाणी पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी साधनारूपी पाईपलाईन केलेली आहे. मात्र साधनारूपी पाईपलाईन मध्ये भाव नावाचा लिकेज असल्यामुळे आपलं भक्तिरूपी पाणी भगवंतरूपी शेतापर्यंत पोहोचत नाही. मात्र ज्या दिवशी साधनारूपी पाईपलाईन मध्ये आपण भाव नावाचा लिकेज जॉईन करून घेऊ त्या दिवशी भक्तिरूपी पाणी भगवंतरूपी शेतापर्यंत पोहोचेल आणि मोक्षरूपी उत्पन्न आपल्या तळहातावरती नांदेल. महाराज असं आहे का? हो. भगवंतापर्यंत पोहोचवण्यासाठी एकमेव मार्ग जर काही असेल ते भक्ती, आणि त्या भक्तीमध्ये भाव असला पाहिजे. आणि जर तुमच्याकडे शुद्ध भाव असेल, जर तुमच्या प्रेम शुद्ध असेल, तो प्रभू परमात्मा किती जरी व्यापक असला, केवढा जरी मोठा असला तरी तो संपुष्टी राहतो. अभंगाच्या प्रथम चरणात
होय भक्ती केला तैसा, एवढा प्रभु भावे, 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 एवढा प्रभु भावे,
एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे,
एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे,
एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे.
तेने संपुष्टी राहावे,
तेने संपुष्टी राहावे,
तेने संपुष्टी राहावे,
तेने संपुष्टी राहावे.
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा,
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
अप्रतिम, अत्यंत मधुर आवाज आमच्या दादांचा आहे. आता ऐका, प्रभू परमात्मा किती जरी व्यापक असला, किती जरी मोठा असला, फक्त भाव जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला भगवंताची प्राप्ती होईल. परमश्रद्धेय डोंगरूजी महाराज खूप गोड सांगायचे, ऐका. जो लोग भव सागर में डूबते हैं वो कभी तरते नहीं, जो लोग भव सागर में डूबते हैं वो कभी तरते नहीं, मगर जो लोग भगवान की कथा और कीर्तन के भाव सागर में डूबते हैं वो कभी मरते नहीं. ते अमरत्वापर्यंत पोहोचतात. फक्त विषय असा आहे, तुमच्याकडे भाव असला पाहिजे.